10 मार्च 2019ला इलेक्शन कमिशनची प्रेस झाली आणि अख्ख्या भारतात जो नवीन त्योहार आला असं म्हणतं इलेक्शन कमिशन, तो म्हणजे लोकसभा निवडणुकींचा बिगुल वाजला. या वेळेला सोशल मीडियाला सुद्धा Code of Conduct म्हणजे आचारसंहिता लागू झाले. सोशल मीडियाला आचारसंहिता लागू झाले म्हणजे नक्की काय झाले, त्याला अनुषंगिक फेसबूक, ट्विटर, इंस्टाग्राम आणि Youtube यांनी काय काय बदल केलेत हे समजून घेण्याची गरज आहे. आज आपण याच सगळ्या बदलांविषयी बोलणार आहोत. यावेळची जर का तुम्ही इलेक्शन कमिशनची नोटिफिकेशन बघितली तर त्याच्यात 3-4 प्रमुख गोष्टींचा उल्लेख आहे. पहिली गोष्ट अशी आहे की प्रत्येक कॅन्डिडेटला म्हणजे प्रत्येक उमेदवाराला त्याचं सोशल मीडिया हँडल कोणतं आहे हे इलेक्शन कमिशनला सांगायला लागणार आहे. याच्याशिवाय तो कॅन्डिडेट ज्या कुठल्या ॲडव्हर्टाईज म्हणजे पेड प्रमोशन असेल, बुस्टिंग असेल, जाहिराती असेल, कोणत्याही प्रकारच्या सोशल मीडियावर करेल तर त्याची त्याला आधी परमिशन घ्यावी लागणार आहे MCMCकडून. म्हणजेच काय तर Media Certification and Monitoring Committee. Election Commission of India प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी MCMC स्थापन करणार आहे. तुम्ही जर का MCMCचं नोटिफिकेशन बघितलं तर त्याच्यामध्ये यावेळेला एक सोशल मीडिया एक्सपर्ट असणं मॅन्डेटरी आहे. थोडक्यात काय तर पूर्वी ज्याप्रमाणे पॅम्पलेटसाठी, प्रिंट मीडियातल्या ॲडव्हर्टाईजसाठी, टीव्हीतल्या ॲडव्हर्टाईजसाठी परमिशन लागायची, तशी आता सोशल मीडियावरच्या कोणत्याही जाहिरातीसाठी आधी परमिशन लागणार आहे. हा सगळ्यात मोठा बदल आहे. याच्याशिवाय आपण हे सगळी सोशल मीडिया मॅनेज करताना ज्याला आजकालच्या भाषेत वॉर रूम असं म्हणतात, क्रिएटिव्स डिझाईन करणे, व्हिडिओ डिझाईन करणे, हे सगळं प्रमोट करायला माणसं असणे, सोशल मीडिया एक्झिक्युटिव्ज असणे, या सगळ्याचा खर्च, या सगळ्यांना दिलेले पगारसुद्धा इलेक्शन कमिशनला सांगणं बंधनकारक आहे. आता अदरवाईज वेगवेगळ्या गोष्टींचं कोष्टक येतं की काय कॉस्ट असेल, एक क्रिएटिव्ह डिझाईन केलं म्हणजे ते 2 रुपयाला का 200 रुपयाला, तर असं कुठलं कोष्टक अजून तरी इंटरनेटवरती दिसत नाही आहे. पण असं मानलं जातं की या MCMCकडून त्या त्या जिल्ह्यामध्ये साधारणतः एक बॉलपार्क कॉस्टिंग, बॉलपार्क रेट ठरवले जातील. जसा चार्ट आपल्या अदरवाईज प्रचाराच्या वेगवेगळ्या घटकांसाठी असतो तसा क्रिएटिव्हला किती रुपये पकडायचे, व्हिडिओला किती रुपये पकडायचे. पण एकूणातच येथून पुढचे 60-70 दिवस राजकीय संदर्भातून जे काही सोशल मीडियावर पब्लिश होईल त्याच्यावर इलेक्शन कमिशनची कडक नजर असणार आहे. ह्याच नोटिफिकेशनमध्ये त्यांनी इलेक्शन कमिशन आणि या सर्व सोशल मीडियानी एकत्र येऊन काय यंत्रणा उभी केली आहे त्याची माहिती दिली आहे. ह्याच्यामुळं फेसबूक, ट्विटर, इंस्टाग्राम आणि Youtube यांनीसुद्धा काही महत्त्वाचे चेंजेस आपल्या अल्गोरिदममध्ये केलेले आहेत. तुम्हाला गेल्या काही दिवसात लक्षात आलं असेल. ते चेंजेस असे आहेत की political and issues of national importance असा जाहिरातीचा एक वेगळा सेगमेंट फेसबुकनं काढलेला आहे, जो फेसबूक, ट्विटर, इंस्टाग्राम या सगळ्यावरती असणार आहे.
अशा ॲड्स जर का तुम्हाला द्यायच्या असतील तर त्या माणसाला आधी स्वतःला ऑथोराईज करून घ्यायला लागणार आहे. म्हणजे काय, तर तुमचा ID proof, म्हणजे त्याच्यात वोटिंग ID असेल, आधार कार्ड असेल, पासपोर्ट असेल, यातलं एक काहीतरी सबमिट करून तुमचा ईमेल ॲड्रेस, तुमचं लोकेशन हे सगळं सबमिट झाल्यानंतर आणि व्हेरीफाय झाल्यानंतर मगच तुम्ही एखादी पॉलिटिकल ॲड पब्लिश करू शकता. ही ॲडसुद्धा आधी फेसबूक स्वतः व्हेरीफाय करेल की त्याच्यामध्ये काही डिफेमेटरी कंटेंट नाही आहे ना, त्याच्यामध्ये Code of Conduct ला मारा ठरेल, हानिकारक ठरेल असं काही कंटेंट नाही आहे ना, आणि मगच ती ॲड पब्लिश होणार आहे. या सगळ्या ॲड्सवरती आपण किती पैसे खर्च करतोय आणि त्या ॲडचा परफॉर्मन्स कसा झाला हे सगळं पब्लिक डोमेनमध्ये उपलब्ध असणार आहे. फेसबुकनं ॲड आर्काईव्ह नावाची छोटी एक नवीन वेबसाईट काढली की जिथं 7 वर्ष या सगळ्या ॲडव्हर्टाईजचा डाटा अवेलेबल असणार आहे. सो कॉमन मॅन उद्या कुठल्या व्यक्तीनं, कुठल्या पॉलिटिकल पार्टीनं किती ॲडव्हर्टाईज केल्या, कोणाला टार्गेट ऑडियन्स म्हणून सिलेक्ट करून केले आणि किती पैसे खर्च केले हे सगळं बघू शकणार आहे. Everything is transparent henceforth about social media. महत्त्वाचं म्हणजे याच पद्धतीनं ट्रान्सपरन्सीचे वेगवेगळे मार्ग ट्विटरनंही अवलंबलेले आहेत, Youtube नंही अवलंबलेले आहेत आणि साधारणतः फेब्रुवारीच्या लास्ट वीकपासून त्यांचा हा सर्व अल्गोरिदम बदललेला आहे आणि Code of Conduct नुसार या सगळ्या सोशल मीडिया साईटसुद्धा वागायला लागलेल्या आहेत. सो या सगळ्या बॅकग्राऊंडला तुम्ही जर का राजकीय कार्यकर्ते असाल, राजकीय नेते असाल किंवा सोशल मीडिया हँडल करत असाल तर तुम्ही काय केलं पाहिजे याच्याविषयी आपण चर्चा करूया डूज आणि डोंट्सबद्दल. तर डूजमधला म्हणजे जे करायला हवं अशातला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही जर का कोणतंही पेज पॉलिटिक्सशी रिलेटेड चालवत असाल आणि तुम्हाला जाहिराती करायच्या असतील तर स्वतः तुम्ही पहिल्यांदा ऑथोराईज व्हा. याचं कारण प्रत्येक जाहिरातीवरती पण आता ही जाहिरात कुणी केली आहे ते दिसतंय. सो हे ऑथोराईज होण्यासाठी फेसबुकचं वेगळी लिंक आहे, जी लिंक तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये दिसते आहे खाली, या लिंकवरती जाऊन तुम्ही स्वतःला ऑथोराईज करू शकता. अशीच ट्विटरची सुद्धा लिंक आहे, अशीच Youtube ची सुद्धा लिंक आहे. ते तुमचा ॲड्रेससुद्धा व्हेरीफाय करणार आहेत. पोस्टानं तुमच्या घरी एक पासवर्ड येणार आहे, त्यामुळे ॲड्रेस व्हेरीफाय व्हायला 2 ते 3 दिवसांचा कालावधी लागणार आहे. सो इलेक्शनच्या भर गडबडीत वेळ जायला नको आणि जाहिराती थांबायला नको, यासाठी तुम्हाला ही ऑथोरायझेशन लवकरात लवकर करणं गरजेचं आहे. भाग 1. भाग 2, तुम्ही जर का पॉलिटिकल कॅन्डिडेटचे मेंबर असाल, टीम मेंबर असाल तर जाहिराती तयार करून त्याच्या अप्रुव्हल्स, प्री अप्रुव्हल्स MCMCकडून लवकरात लवकर घ्या. याचं कारण Youtube वरती, ट्विटरवरती त्या प्री अप्रुव्हलसुद्धा अपलोड करायला लागणार आहेत जाहिराती टाकताना. हा दुसरा महत्त्वाचा भाग आहे. तिसरा भाग म्हणजे तुम्ही जरी फॅन पेज किंवा तत्सम पॉलिटिकल पेज कुठलंही चालवत असाल तरीसुद्धा, तुम्ही डायरेक्ट एखाद्या उमेदवाराचं पेज चालवत नसाल तरीसुद्धा तुमच्या जाहिराती या पॉलिटिक्स आणि इश्यूज ऑफ नॅशनल इम्पॉर्टन्समध्ये दिसणार आहेत. त्यामुळं आपला थेट उमेदवार नाही किंवा आपलं पेज उमेदवाराचं अधिकृत पेज नाही म्हणजे आपल्याला हे काही नियम लागू नाहीत असं नाही. त्यामुळे जरी तुम्ही एखादं फॅन पेज चालवत असाल, तुम्ही एखादे फॅन असाल किंवा एखादं cause related, political cause related page चालवत असाल तरीसुद्धा तुम्ही ऑथोराईज करून घ्या. आणि एक लक्षात घ्या की तुम्ही करत असलेल्या ॲडव्हर्टाईजसुद्धा या पैशांमध्ये ॲड होणार आहेत, एकूण खर्चांमध्ये ॲड होणार आहेत. कदाचित तुम्ही ते नाही दिसले तरी इलेक्शन कमिशनकडं हा सगळा डाटा जाणार आहे आणि ते कदाचित असं तपासू शकतात की ही जाहिरात जरी उमेदवारानं केली नसली तरी ती त्या उमेदवाराला सपोर्ट करणारे आहे आणि ते पैसे एकूण खर्चामध्ये ॲड केले जाऊ शकतात, हे लक्षात घ्या. मात्र याची भीती बाळगण्याची किंवा टेन्शन घेण्याचं कारण नाही. याचं कारण तुम्ही एक व्यक्ती म्हणून कोणतीही जाहिरात न करता एखादा मुद्दा मांडत असाल, एखादी पोस्ट टाकत असाल तर त्याच्यावरती कोणतंही बंधन नाही आहे. अर्थात ती Code of Conduct ला अनुसरून असली पाहिजे. त्यामुळे व्यक्ती म्हणून आपण या सर्व ठिकाणी पोस्ट टाकू शकतो. आपला फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन पूर्वीसारखाच आहे. पण जर का तुम्ही पेज चालवत असाल आणि अधिकृत काहीतरी प्रमोशन करत असाल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. याशिवाय या सगळ्याचा जो खर्च आहे तो खर्च आपल्या एकूण खर्चामध्ये पकडला जाणार आहे. त्यामुळे आपण किती खर्च करतोय, काय खर्च करतोय हे लक्षात घेणं गरजेचं आहे. तर डोंट्समध्ये काय करू नये असं जर का तुम्ही विचारलं तर एक सगळ्यात कॉमन आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की येथून पुढं सोशल मीडियावरती कमेंट करताना ती कोणत्याही प्रकारे कोणत्याही जाती व धर्माची भावना दुखावणारी असता कामा नये. एखाद्या व्यक्तीवरती अत्यंत व्यक्तिगत पातळीवरचा बिलो the belt हल्ला करणारी असू नये किंवा जाती व धर्माच्या आधारात मतं मागणारी असू नये. याचं कारण Code of Conduct मधले हे जे रूल आहेत ते थेट सोशल मीडियाला लागू होतात आणि पूर्वीसुद्धा आपण पाहिलेलं आहे की स्क्रीनशॉट हे अधिकृत प्रूफ राहतात. त्यामुळे एकदा बाण निघून गेला की पोस्ट डिलीट केली तरी स्क्रीनशॉट राहू शकतात आणि त्याच्यामुळं ते सी विजिलसारखं ॲप आहे किंवा याच्यावरती जर का अपलोड केलं लोकांनी तर तो पनिशेबल ऑफेन्स आहे. त्यामुळे शक्यतोवर येथून पुढं कमेंट करताना, एखाद्या गोष्टीला प्रतिक्रिया देताना, एखाद्या घटनेवर प्रतिक्रिया देताना आपण एक बेसिक आचार संहिता, बेसिक Code of Conduct पाळतोय ना हे तपासा, दोनदा विचार करा, थिंक ट्वाईस असं मी म्हणतो आणि मगच तुम्ही ती पोस्ट किंवा कमेंट टाका. दुसरी भाग म्हणजे स्वतःच्या स्वतः भरपूर जास्त पोस्ट बूस्ट करू नका. अगदी जरी स्वतःचे पैसे जरी खर्च करत असलात तरी कळत नकळत तो सगळा आकडा क्युम्युलेटिव्हली त्या कॅन्डिडेटच्या खर्चामध्ये पकडला जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जरी बूस्ट करत राहिलात पोस्ट तरी कळत नकळत त्याचा त्या कॅन्डिडेटच्या इलेक्शन बजेटवरती, टोटल खर्चावरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळं खर्च करताना Youtube, फेसबूक, ट्विटरवरती तुमचं तुमचं स्वतःचं जरी पेज असलं तरी प्रमोट करताना विचार करा, कोऑर्डिनेट करा आपल्या बाकीच्या कार्यकर्त्यांशी, आपल्या उमेदवाराशी, आपल्या नेत्याशी आणि मगच योग्य तो निर्णय घ्या आणि मगच हे सगळे फेसबूक पेजेस वापरा आणि फेसबूक आणि एकूणातच सोशल मीडियाचा पूर्ण वापर करा. मला असं वाटतं की यावेळेला पहिल्यांदाच सोशल मीडियाकडं खूप सिरियसली बघितलं गेलं आहे. या निमित्तानं सोशल मीडिया मॅच्युअर होतो आहे आणि आपण सगळे भारतीय लोकशाहीला मानणारे जे कार्यकर्ते आहात, जे नेते आहात, जे सोशल मीडिया हँडलर आहात, त्यांनी समजा आपण सगळ्यांनी मिळून हे सर्व नियम आणि रूल पाळले तर सोशल मीडिया खूप जास्त मॅच्युअरली आणि खूप जास्त आनंदीदृष्ट्या येत्या पुढच्या 60-70 दिवसात वापरला जाईल याची मला खात्री वाटते.